कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय शैक्षणिक सामाजिक उद्योजक बी जे पी कार्यकर्ते पदाधिकारी आजी माजी नगरसेवक मित्रपरिवार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज आज आमच्या सर्वांचे आदरणीय लाडके अध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आम्ही सकाळपासून सर्व कार्यकर्ते उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा करतोय कल्याण पश्चिममध्ये देखील आम्ही शिबिर वाढदिवसानिमित्त आयोजित केली आणि आज म्हणजे दूध शर्करा योग आपण म्हणावा की आजच्या दिवशी प्रथम भारतीय जनता पार्टीचा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवरती जो सभापती पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा बसलेला आहे त्याच्यामध्ये मोलाचा सिंहाचा तर संपूर्ण वाटाच वाटा आमच्या जिल्हाध्यक्षांचा आहे आणि तीच भेट आम्ही आज त्यांना समजतो की त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना मिळालेली आहे कारण की आज गेले तीस वर्ष पक्ष संघटनेसाठी झोकून देऊन निस्वार्थ असं काम आमच्या जिल्हाध्यक्षांनी केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा तर आम्ही त्यांना दरवर्षी देणार आहोत पण येणाऱ्या काळामध्ये जे काय महत्त्वाचं पद या जिल्ह्यामध्ये येईल ते पद आमच्या जिल्हाध्यक्षांना मिळावं असं आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या नेत्यांना देखील विनंती करतो की ज्या व्यक्तीने गेले तीस वर्ष पक्षासाठी निस्वार्थ काम केलं आणि आज जिल्हा पद जिल्हा अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर ज्या काही निवडणुका झाल्या या महाराष्ट्रात या जिल्ह्यात त्याच्यामध्ये शंभर टक्के निकाल हा मायुती असेल भारतीय जनता पार्टी असेल याच्या बाजूने लावण्यासाठी त्यांनी अवरात्र मेहनत केली आमच्यासारख्या के कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि एक चांगला रिझल्ट मायुतीच्या बाजूने भाजपाच्या बाजूने लावून दिला त्याच्यामुळे हा वाढदिवस आमच्यासाठी खरोखर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना काहीतरी मोठं पद असावं अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ईश्वर त्या सर्व इच्छा आमच्या आणि त्यांच्या पूर्ण करतील अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आज नाना सूर्यवंशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना सदिच्छा देण्यासाठी मी ना या ठिकाणी आलेलो आहेत आमदार आपल्या सुलभाताई गायकवाडीचं आहेत नव्यानं झालेल्या चेअरमन पण या ठिकाणी आहेत खऱ्या अर्थानं हाडाचा कार्यकर्ता म्हणून नानाना सगळेजण ओळखतात या परिसरामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम नानांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे आणि तळागाळ्यातल्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं आहे जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आणि लोकांशी एकमत ठेवणारा लोकांच्या बरोबर चर्चेमध्ये सहभागी होणारा आणि आडल्या नाडल्याला बरोबर जाणारा का नाना भविष्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येतात महायुतीच्या वतीनं ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्यावेळी नानांनी पुढाकार त्या ठिकाणी घेतला पाहिजे योगायोगाने इथे ताई पण आहेत सर्व आपण महायुतीचे लोक आहोत भविष्याचा वेध घेत असताना या महाराष्ट्रामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये नानाचं महानगरपालिकेमध्ये प्रवेश झाला पाहिजे हे मी कालच त्यांना बोललो होतो योगायोग चांगला दिसतोय आज त्यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई जगदंबेला मी प्रार्थना करील यांना उत्तम असं आरोग्य देव यांच्या हातून गोरगरिबाची सेवा हो आणि कोळसेवाडीचं नाव सोनेरी कोळशेवाडी हो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी त्यांच्याकडनं व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी